पब्लिक शांत होऊ द्या. इकडली पण शांत बसा ना, खाली बसून घ्या ना. मी तुम्हाला वाटत असेल बोलावा तर तुम्ही मागच्यांनी पण शांत खाली बसून घ्या. सर एक मिनिट, आमच्या गावात तीन हल्ले झाले. ऐका सर, आमच्या गावात किती हल्ले झाले? आमच्या गावात किती हल्ले झाले? पिंपरखेड गावात तीन हल्ले झाले.
तीन हल्ले झाले.
तीन हल्ले तुम्ही कधी आले?
लोक तर सगळे येतच आहेत.
तुमचे लोक येतील कधी? दुसरा हल्ला झाल्यावर ते येणार आहे.
नाही ताई, जेव्हाही होईल असं काही आम्ही तिथे येऊ आणि जे पण आहे आम्ही अटेंड करू त्यात.
सर ऐका, घटनास्थानी काल तुमचा एकही अधिकारी आला नाही, आलाही नाही. कमीत कमी तुम्ही तिथे यायला लागत होतं. तो घटना काल तीन वाजता झाली आणि आता दिवस माळवता सर तुम्ही इथं आले, पण ते पटकन यायला लागत होतं. तुम्ही कालच्या काल सर यायला लागत होते. तुम्हाला कळवळ आहे की नाही आमची? की फक्त तुम्ही फक्त फक्त तुम्ही कागदपत्र वाचताय आणि बोलताय का? एक मिनिट, एक मिनिट सर, सर एक मिनिट, आमच्या संख्येवर एक मिनिट,
ताई, आपलं सगळं बरोबर आहे. मी याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो.
एक मिनिट, मी बोलेन त्याचं उत्तर ते बोलते, माईक मध्ये बोलते नाही, त्यांचा आवाज नाही निघत. जसा माझा निघतो तसा त्यांचा नाही निघत. त्याच्यामुळे मी बोलले का माईक त्यांच्याकडे देते, ते पण बोलतील ना. तर तुम्ही शांत राहा. ते घटकेस्थानी त्या दिवशी पंचतळावरती तुम्ही होते. आज भर पावसात तीन महिन्याचं बाळ घेऊन स्वतः मी बसले होते सर. मी एक बॉम्बे, त्या दिवशी ही वेळ घटना झाली आमच्याच बॉम्बेच्या कुटुंबावरती झाली. आज पंधरा दिवस झालं तर सर कालही झालं. त्या दिवशी त्या घटनेस काल तिथं कोणीच नव्हतं. वाघावरती अटॅक करणारे मी, माझा नवरा आणि माझी शेजारची जाऊबाई, त्यांनी आम्हाला, आम्ही त्यांना सांगितलं की तुमचं म्हणजे ज्या जावचं नेलं त्यांना सांगितलं की तुमचं बाळ वाघाने उचललंय. उसात आम्ही स्वतः डोळ्यांनी बघितलं, उसा सुधील आम्ही घुसलो, गुडघ्या इतक्या चिखलात आम्ही गेलो तर तिथं बघितलं वाघ बाळापाशी बसूनच होता सर. आम्ही गेलो तर तो आमच्यावरती अटॅक करीत होता सर, गुरकत होता. तर मी माझ्या नवऱ्याला, जावला आणि त्या बाळाच्या बापाला म्हटलं की आपण चौघं जाऊन उपयोग नाहीये, आज उसात आहे, जर तो आपल्या का आला तर आपल्याला सुद्धा त्या उसातून पळता येणार नाही. जेव्हा जास्त पब्लिक आली तेव्हाही आम्ही पन्नास एक जण आतमध्ये पळालो सर, तेव्हा तो वाघ सोडून गेला.
आज माझी लेकरं लहान आहे, तुम्ही घटनास्थळी येऊन, मी एवढी कळकळीने बोलते ना, तुम्ही घटनास्थळी या, तिथं आमची अवस्था स्वतः पहा. आज चिखल्या पाण्यात आम्ही तिथं कसं राहतोय, आमची कळवळ काय सर? एशीत बसून बसणाऱ्याला काय कळणार आहे शेतकऱ्याची तळमळ? नाही कळणार तुम्हाला तर नाही कळणार. घटनास्थानी मला असं वाटत होतं सर, स्वतःच जर काही झालं तर लगेच जातो, लगेच विमानं बिकतं. आजकालच्या धरून आमच्या बाळाची डेड बॉडी कुठे आहे सर? एक मिनिट, एक मिनिट, त्यांना पण सगळं माहिती आहे. अरे आपण कशाला विचारताय, कॅमेऱ्यात ते सगळे पाहतात, त्यांना सगळं माहिती आहे, त्यांना पण बोलू द्या. कुठे आहे सर आमचं बाळ? आहे ना सर दवाखान्यात? बाळाची आई इथे आहे, बाळाची आजी वयोवृद्ध आहे, दोन महिने झाले बाळाचा बाबा वारलेत. आज ते बाळाची आई आजीची अवस्था अशी आहे सर, तिला पण अटॅक येऊ शकतो, त्याला जबाबदार कोण? आज माझी दोन मुलं, त्यांना तहाने लेकरं मी घरी सोडून आज इथं आलेली आहे. माझा नवरा सासरा इथं आहे, वयस्कर सासू आहेत. आज माझ्या घराला लॉक लावून दुसऱ्यांच्या घरात माझी सासू दोन पोरं घेऊन गेले तहाने लेकराला. आज माझा फोन फोनवर बोलतोय, मम्मी तू घरी ये. रात्री ती घटना झाली, माझं पोरग रातभर झोपलं नाही सर, रात्र डचकून उठतंय, त्याला जबाबदार कोण? कोण त्याला जबाब? तुम्ही म्हणताय आज एकच वाघ मारू, पिंपरखेड्यात एक वाघ नाहीये, काय जो दिसत त्याला मारा. आणि तुम्ही काय सांगताय पिंजरे ना सर, वाघात राहणारी वाघीण फक्त मीच आहे, काय वाघात राहणारी वाघीण मीच आहे. आज तुम्ही फक्त वाघ वाघ म्हणताय सर, तुम्ही लांबून अनुभव वाघाचा घेताय, पण रोज आज त्या शेतात मी राहते, मी शेतात काम करते, घास कापीत असताना के, के, कोणते सर ते केशकर सर, नाही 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 केशकर, कोणते सर ते केशकर सर, केशकर सर आहे ना, रोज शिवण्याचं झालं, शिवण्याचा बळी गेल्यावरती रोज आमच्या तिथे येत होते, पिंजरे लावित होते, ते सांगत होते. शेवटी कसं आहे सर, आम्हाला वन अधिकाऱ्याला बोलण्याचं काही म्हणजे पोलिसांना डिपार्टमेंटला बोलून काय करायचं आम्हाला, कारण की त्यांचाही हात कायद्याने बांधलेले आहे. पण सर तुमचे नाही ना बांधलेले. आम्ही कोणत्या अधिकारी, मी इथं स्पष्ट सांगते सर, मी कोणत्या अधिकाऱ्याची नाही, कोणत्या पक्षाची नाही, कोणत्या नेत्याची नाही. मगाशी सांगतो ते, मी फक्त एक सर्वसामान्य शेतकऱ्याची आहे आणि एका बाळाची आई आहे सर. माझं लेकरू आज वाघाच्या पिंजऱ्यात ठेवून मी इथं आलेली आहे, मग ती वाघीण कशी असेल याचा तुम्ही विचार करा. नसबंदी कशासाठी? आज जर वाघाची जर तुम्ही नसबंदी केली तर तो वाघ अटॅक करणार नाही. काय शाश्वती तुम्हाला? नसबंदी केलेला वाघ अटॅक का नाही करू शकत? नसबंदी केलेला वाघ अटॅक का करू शकत? आम्हाला नसबंदी नकोय. आणि तुम्ही सांगताय पिंजरे, सर तुम्ही मागे शिवण्याचं झालं तेव्हा तुम्ही म्हटले होते आम्ही शंभर पिंजरे देतो, कुठे तुमचे शंभर पिंजरे? सर तुमच्याकडे फक्त सातच पिंजरे येतो. तुमचे अधिकारी तिथे येतात आम्हाला, आम्ही म्हटलो का त्यांना अरे इथे पिंजरे लावा, ते सांगतात अरे आमच्याकडे फक्त सातच पिंजरे आहेत आणि ठेवलेले ठिकाणचे पिंजरे आम्हाला कसं काय आम्ही उचलून, आम्हाला उचलून पण देत नाहीये. आणि त्याच्यात जर कोंबडी ठेवली सर तर माग कोंबडी ठेवतात का? तो वाघ त्याच्यात जात नाही, कोंबडी खातो, मग उद्या दुसरी कोंबडी आणायची कुठून? आम्ही देऊ का सर? एक आईची कळवळ म्हणून आज मी ना माझी शेळी रोज त्यांना द्यायची. आम्ही रोज आमचे आम्ही पाहायचो, स्वतः पाहायचो नेमकी वाघ कुठून गेलाय, त्यांची पावलं रोज उठल्या उठल्या सर आम्हाला तोच धंदा लागलाय. काय आम्हाला तोच धंदा लागलाय. त्याच्यामुळे आम्ही काय म्हणतोय, तुम्ही काय म्हणता नरभक्षालाच आम्ही फक्त मारू, आणि हेच नरभक्ष आम्ही कसं काय ठोसं ठरू? एखादा मेन नरभक्ष मागून आला माझ्यावरती हल्ला तो का नाही करू शकत? नरभक्ष नका सर, ऑन the spot तुम्ही वाघाला मारून टाका. काय तुम्ही आज तुम्ही विचार करता, आज तुम्ही मगाशी तुम्ही का पंधरा दिवस बोलले, पंधरा दिवस परमिशन आहे बाळा, आम्ही पंधरा दिवस तिथं ठेवू का सर? आज माझं तहान लेकरू सोडून मी आज इथं पंधरा दिवशी सर बसू शकते का पंधरा दिवस? तुम्ही कायदा रातीत बदलू शकता, नोटाबंदी तुम्ही रातीत बदलू शकता, मग आज एक तळमळून बोलणाऱ्या आईचं तुम्ही काळीज नाही समजू शकत का? आज तुम्हाला पण लहान लेकरं आहेत ना, तुम्ही पण एका बापाचे दोन दोन मुलाचे वडील आहेत सर. तुम्हाला मी कळकळून बोलते, आपलं जेव्हा आपलं जातं सर तेव्हाच कळकळ येते. आज विचार करा, जर पिंजऱ्यात आमच्या ऐवजी तुमचं बाळ जर वाघाने उचललं असतं तर तुम्ही काय केलं असतं? तुम्ही या खुर्चीवरची, तुम्ही या पदावरती बसले असते का? किंवा कागदपत्र आम्ही बघू पंधरा दिवसांनी बोलू असं असं म्हणताय का सर तुम्ही? आज बाप मृतदेह साईडला पडलाय, बाप साईडला पडलाय, आई बिचारी तर ढसढसा रडतीये. अशी कोणती आहे, अशी कोणती आहे लेकराचा मृतदेह जागेवरती ठेवून आई इथं बसली फक्त न्यायासाठी, फक्त वाघाला मारा सर. आज सकाळी वाघ तिथं त्यांच्या शेतात वाघ आहे, आमच्या घरा शेजारी वाघ आहे सर. सकाळी सहा वाजताच आम्हाला तिथं वाघ दिसलाय. आता हे पिंपरखेडमध्ये किती वाघ मोकाट्याने फिरताय सर. ऊसाच्या आज ऊसाची तोडी चालू झाली, तिथे दोन चार पिल्लं दिसली. आज गावावरून फोन येतोय का, अरे तुम्ही तिकडे आहे, इथं कोणीच नाही, कोणतीही टीम तिथं नाहीये. आज सगळी सेक्युरिटी टीम घेऊन आम्ही इथं बसलोय. आमच्या लेकरांचं घरी काय जर त्यांच्या जर केसांना धक्का लागला तर तुम्ही काय करणार? परत आम्ही आंदोलन करायचं, परत त्यांची काय करायचं? आज शेवटचं तुम्ही बोला, दिसेल तो वाघ तिथं मारा, दिसेल तो वाघ तिथं मारा. हा, एक मिनिट एक मिनिट. हा सर, आम्ही जेवढं कळवळ तुम्ही वाईट नका वाटू, माझं चुकत असेल तर सर तुम्ही मी, मी तुमच्या पाया पडते, माझं चुकत असेल तर मी पाया पडते, पण एक आईची कळवळ आहे ना. तुमच्या जर हातात नसेल तर तुम्ही सांगा की आमच्या हातात नाहीये बाबा, वरच्यांना बोलवून घ्या, किंवा फक्त तुम्ही आम्हाला आश्वासन नका देऊ हो. आश्वासनावरती आम्हाला इथं हे करू नका, आश्वासन देऊ नका. इथं तुम्ही ठोक सांगा की बाबा ना माझ्या हातात काहीच नाही, वरच्यांकडे जा.
एक भावना आपल्या सगळ्यांची ताई तुम्ही पुन्हा एकदा सांगितली. आपण इथं ज्या न्यायासाठी बसलोय, आपण एक गोष्ट दुसरी पण लक्षात घ्या. आपला संताप आहे, आपलं लेकरू गेलं, आपल्याला वाटणं, हे आपल्या सगळ्यांच्या भावना. ही दुसरी गोष्ट लक्षात घ्या. मुख्य वनसंरक्षक ते स्वतः आलेत आणि कालच्या ऐकून घ्या, वाघ मारण्याची जी ऑर्डर आली आहे ताई, मी पुन्हा एकदा तुम्हाला हात जोडून प्लीज तुम्ही सगळे कॅमेरे बंद केले तर मला काहीतरी बोलता येईल. मी पुन्हा पुन्हा खूप खूप शांततेत काहीतरी सांगतो. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं उद्याच्या दिवसात मिळून जातील हे मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतोय. फक्त याच्यामध्ये.